नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, दिनांक 1 फेब्रुवारी 2025 पासून 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत माता लक्ष्मीची कृपा आणि राशींवर होण्याची शक्यता आहे. या दिवसांमध्ये अनेक राशीच्या लोकांना मोठा फायदा होईल, धनलाभ होईल, कामात यश मिळेल, नोकरीत बढती सुद्धा मिळू शकते. चला तर मग पाहूया या 10 दिवसांमध्ये आपले भविष्य कशा प्रकारे असेल. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अशी कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. आरोग्याच्या बाबतीत तडजोड करू नका. कष्ट करूनही अपेक्षित उत्पन्न मिळाल्याने तुम्ही अस्वस्थ राहू शकता. तुम्हाला नको असलेल्या प्रवासाला जावे लागेल. नोकरीतील महत्त्वाच्या पदावरून तुम्हाला हटवले जाऊ शकते. तुमच्या चांगल्या कामाची समाजात प्रशंसा होईल. कुटुंबासमवेत देवाचे दर्शन घडेल. वाहन वापरताना काळजी घ्या. दुसरी राशी आहे वृषभ राशी. प्रयत्नांना चालना मिळेल. महत्त्वाच्या कामाचे नेतृत्व कराल. व्यावसायिक प्रवास लाभदायक ठरतील. करिअर व्यवसायाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहाल. यशाची टक्केवारी अपेक्षेपेक्षा चांगली राहील. एकमेकांच्या मदतीने व्यवसाय पुढे न्याल. भीती कमी होईल. जमीन खरेदी करता येईल. तिसरी राशी आहे मिथुन राशी. कुटुंबातील सदस्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणे टाळा. प्रेमसंबंधांमध्ये सहकार्य ठेवा. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. प्रेमविवाहाची योजना आखत असलेल्या लोकांना कुटुंबात संमती मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला अपार आनंद वाटेल. वैवाहिक जीवनात आनंद आणि सहकार्य राहील. चौथी राशी आहे कर्क राशी. तब्येत ठीक राहील. रक्ताशी संबंधित आजारांपासून आराम मिळेल. प्रवासात आरोग्याची काळजी घ्या. तब्येतीत चढउतार सारख्या प्रसंगांना सामोरे जाण्याची शक्यता आहे. नियमित ध्यान, योगासने आणि व्यायाम करत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अशीच कमेंट करायला विसरू नका.
जेणेकरून या दिवसांमध्ये माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत राहील. पाचवी राशी आहे सिंह राशी. आज कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवाल. प्रियजनांची भेट होईल. वैयक्तिक बाबींमध्ये रस वाढेल. व्यावसायिक कामांमध्ये अस्वस्थ परिस्थिती टाळा. सर्वांशी समन्वय राखाल. तुमच्या उणीवा इतरांसमोर उघड होऊ देऊ नका. व्यवसायात लाभ मिळण्याची शक्यता आहे. सहावी राशी आहे कन्या राशी. नोकरी आणि व्यवसाय लाभदायक राहील. भेटीगाठी आणि उपलब्धी वाढतील. धैर्य आणि पराक्रम वाढेल. संकलनावर भर देतील. व्यवसाय काळजीपूर्वक कराल. राज्य आणि सत्ता यांच्याकडून मानसन्मान मिळेल. सातवी राशी आहे तूळ राशी. प्रेमसंबंधांमध्ये स्नेह आणि जवळीक वाढेल. कौटुंबिक नात्यात जवळीकता येईल. वैवाहिक जीवनात पतीपत्नीमधील प्रेम वाढेल. कुटुंबात शुभ कार्यक्रमाचे नियोजन होईल. हाती घेतलेले काम पूर्ण होईल. त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. मित्रांसोबत गाणी संगीताचा आनंद घ्याल. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. शारीरिक आणि मानसिक आराम मिळेल. खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्या. पोट आणि घशाच्या आजारांपासून सावध राहा. घाईगडबड असूनही ऊर्जा टिकवून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे ती जर तुम्ही अजूनही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी यांचे कमेंट केली नसेल तर लवकरात लवकर कमेंट करा. चला तर मग पुढील राशी पाहूया. तर मित्रांनो, नववी राशी आहे धनु राशी. वैयक्तिक बाबी सोडवताना आत्मविश्वास वाढेल. मुलांकडून सकारात्मकता दिसेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी होईल. ज्या लोकांना संतती हवी आहे त्यांना चांगली बातमी मिळेल. एखाद्या खास कामासाठी कुठेतरी जावे लागेल. परस्पर नाराजी आणि गैरसमज कमी होतील. दहावी राशी आहे मकर राशी. नोकरदार वर्गाला रोजगार मिळेल. नवीन बांधकामाशी संबंधित कामांना गती मिळेल. आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक जगाशी संबंधित लोक चांगले काम करतील. नोकरीत अधिकाऱ्यांच्या निकटतेचा लाभ मिळेल. कठोर परिश्रमानंतर यश मिळेल. करिअर आणि व्यवसायात सकारात्मक संकेत आहेत.
मौल्यवान वस्तू खरेदी करू शकाल. 11वी राशी आहे कुंभ राशी. प्रेमी जोडप्यात उत्साह राहील. परस्पर सहकार्याने समस्या सुटतील. समजुतीने परिस्थिती सोडवण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात पूर्वीपासून सुरू असलेले वाद मिटतील. सकारात्मक चिन्हे आनंददायी क्षण निर्माण करतील. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. सहकार्याचे प्रयत्न वाढतच जातील. 12वी आणि शेवटचे राशी आहे मीन राशी. आरोग्य चांगले राहील. राहणीमानात अनुकूलता येईल. निष्काळजीपणा टाळा. कुटुंबातील लोकांचा एकमेकांवरील विश्वास वाढेल. मानसिक शांतीचा अनुभव येईल. छान झोप येईल. रुग्णांना आराम वाटेल. तर मित्रांनो, हे होते सर्व राशींचे 1 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी पर्यंतचे राशी भविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अशी कमेंट करायला विसरू नका. श्री हरी क्ली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः. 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 श्री हरी क्ली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः.